नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, सुमारे तीन दिवसापूर्वी पुण्यातल्या अत्यंत गर्दीच्या अशा बसस्टँडवर एक अत्यंत अप्रिय आणि घृणास्पद घटना घडली. त्याच्या बातम्या एव्हाना कर्णोपकरणी झाल्या आहे आणि त्यानिमित्तानं काही अर्धशिक्षित समाजसेवक, काही राज्य राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, प्रवक्ते यांनी प्रत्येकाने आपापल्या बौद्धिक कुवतेनुसार शासनावर टीका केली. मी गेल्या तीन दिवसापासनं त्याचं अगदी बारकाईने निरीक्षण करतोय. म्हणजे घटना जी घडली ती अत्यंत निंदनीय आहे. अशा घटनेचं कुठेही समर्थन होऊ शकत नाही आणि त्या घटनेला जे जबाबदार आहेत त्यांना फाशीशिवाय दुसरी शिक्षाच नाही. माणुसकी जर जिवंत ठेवायची असेल तर अशा नराधमांना शिक्षा एकच, फाशीची. मात्र अशी शिक्षा जर खरोखर द्यायची असेल ना, तर न्यायालयात त्या संबंधाने वस्तुस्थितीचे नेमके आकलन करून मांडणी झाली पाहिजे. तसे पुरावे देखील फार बारकाईने तपासून सादर करायला हवे, कारण शेवटी ते न्यायालय आहे. न्यायालयात उपस्थित झालेल्या प्रत्येक घटकाला न्याय द्यावं हेच न्यायालयाचे प्रथम तत्व आहे. पण याचे भान काही नसल्यामुळे केवळ अशा घटनांचं भांडवल करून आपली पोळी भाजावी यासाठी बऱ्याच लोकांनी या प्रकरणात उडी घेतली. खरं तर हा विषय थेट गृह खात्याशी संबंधित नाही, हा विषय आहे राज्य परिवहन खात्याशी संबंधित, कारण ते स्वतंत्र खातं आहे. त्या ठिकाणी अनेक I S आहेत, ते I S ना शासनाच्या कोणत्या शासन निर्णयाला जुमानत, ना न्यायालयाच्या आदेशांना जुमानत, केवळ आणि केवळ वरिष्ठांची किंवा मंत्र्यांची चमचेगिरी करत आपलं चरितार्थ चालवता. त्यामुळे अशा गोष्टी या घडणारच आहेत. आता ते जे बस स्टँड आहे हे संपूर्णतः परिवहन खात्याच्या अखत्यारीतले, त्यांच्या मालकीचे आहे. त्या ठिकाणी कोणत्याही खाजगी मालकाने जर आपले वाहन लावले, त्वरित काढून देता. तेच परिवहन खात्याचे अधिकारी त्याला थांबवू देत नाही, बाहेरच्या इतर वाहनांसाठी पार्किंग नाही. याचा अर्थ काय की त्याची संपूर्णतः मालकी ही परिवहन खात्याची आहे. पर्यायाने त्या ठिकाणी घडत असलेल्या सगळ्या जबाबदारीची सगळी जबाबदारी देखील परिवहन खात्याची आहे. आणि एकूणच म्हणजे परिवहन खात्याचे मंत्री, त्याचे राज्यमंत्री, त्याचे सचिव, परिवहन महामंडळाचा महाव्यवस्थापक यांची संपूर्णतः मालकी त्या बस स्टँडची असते, प्रत्येक बस स्टँडची असते. तेथे काय हवं, काय घडतं, कमी अधिक याची संपूर्ण जबाबदारी मी जे सांगितलं या सगळ्या घटकांची आहे. पण या घटनेवर बोलणारे, तावातावात बोलणारे, टीका करणारे हे जे सगळे महाशय आहेत, महोदय आहेत, यांनी नेमका मूळ विषयालाच बगल दिली. अशा घटना घडू नये यासाठी त्या खात्याच्या मंत्र्याचा ताबडतोब राजीनामा मागणं अपेक्षित होतं. गेला बाजार राज्य एस टी महामंडळाचा जो महाव्यवस्थापक आहे त्याला तात्काळ घरी पाठवायला हवं होतं. त्याकडे अद्याप कुणाचेच लक्ष गेले नाही. त्या महामंडळाने किंवा त्या एस टी स्टँड प्रशासनाने आपली जबाबदारी झटकण्यासाठी एक चार पाच दिवशी जे पत्र, चार पाच दिवसापूर्वी जे पत्र पोलीस प्रशासनाला लिहिलं होतं ते त्यांनी सादर केलं. तुम्ही चार दिवसापूर्वीच पत्र सादर केलं ना, मग त्याच्यापूर्वी काय सगळं ऑलबेल होतं का? अहो, स्थानिक कार्यकर्त्यांनी या एस टी स्टँडची जेव्हा झाडाझडती घेतली तिथं नको नको ते अत्यंत घाणेरडे वस्तू त्या ठिकाणी सापडल्या. याची जबाबदारी गृह खात्याचीच का? आणि पर्यायाने राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर तोंड सुख करण्याची सग तोंड सुख घेण्याची सगळ्यांनीच घाई केली, ज्यांना विषयाचंच आकलन झालं नाही. अहो, येथे थेट आणि थेट आणि एकमेव परिवहन खाते हे जबाबदार आहे. अभ्यासाअंती याच्यावर जर बोलणारे जर व्यक्त झाले असते तर समजू शकलो असतो. ही व्यवस्थिती ही व्यव ही परिस्थिती राज्यभरातल्या सगळ्याच एस टी स्टँडवर आहे, हे नाकारून चालणार नाही. कोणत्याही एस टी स्टँडवर प्रवासी प्रवासी जे तुम्हाला शंभर टक्के भाडं देत असतात त्यांना प्यायच्या पाण्याची सोय नाही, त्यांना निवाऱ्याची बसण्याची सोय नाही. त्या एस टी स्टँडमध्ये ते सहजपणे फिरू शकतील असे अंतर्गत रस्ते नाही. देहधर्म उरकण्यासाठी नीटशी जागा नाही. तरी मात्र शेकडो कोटी हे परिवहन खातं त्याचे मंत्री राज्य शासनाकडनं वारंवार मंजूर करून घेतात. वाढीव भाडे प्रवाशांकडनं यांनी वसूल करून त्यातून काय दिवे लावले हेही अजून बाहेर येऊ शकलेलं नाही. त्यातच भर म्हणून की काय, गद्दारीच्या फळातून ज्याचा जन्म झाला आहे असा कोणी अत्यंत अनोळखी योगेश कदम नावाचा जो गृहराज्यमंत्री आहे दुर्दैवाने या राज्याचा, त्याने आपल्या आकरेचे तारे तोडत हे सगळं गृह खात्यावर ओढून घेतलं. ते त्या ठिकाणी गेले ही त्यांची जबाबदारी होती. पण अशा ठिकाणी गेल्यावर किमान इतकं तर भान ठेवलं पाहिजे की आपण काय बोलतो. अर्थात हा त्यां ज्यांच्या त्यांच्या बौद्धिक कुवतेचा प्रश्न आहे. त्यांचे पिताश्री याच धाटणीचे, सतत साप साप म्हणून त्यांनी भुई धोपटली. माननीय रामदास कदम साहेब काही वर्षापूर्वी आमच्या धुळ्याला आले होते, तेव्हा ते पुरवठा मंत्री होते. त्यांनी इतका बालिश उद्योग केला की त्याची आज देखील चर्चा धुळे शहरात होते. म्हणजे करायला काय हवे, त्यांनी केले काय, तर हा असा सगळा पोरखेळ म्हणजे ज्याची पूर्णतः जबाबदारी परिवहन खात्याची, त्यातल्या मुखंडांची असताना त्यांच्याकडे सर्रास दुर्लक्ष झाले आणि त्यामुळे अशा घटना थांबतील अशा भ्रमात कोणी राहू नये.
तुम्हाला हवे तेवढे सिक्युरिटी गार्ड्स नेमण्याची परवानगी आहे. काहीही करून एस टी स्टँड परिसरात भीतीचं वातावरण राहायलाच नको यासाठी सगळी व्यवस्था तुमच्यासाठी हात जोडून उभी आहे. हे असताना तुम्ही केवळ नको त्या उद्योगात असता आणि असे प्रकार घडत असता. आता हा प्रकार बाहेर आला म्हणून मला भीती आहे की असे अनेक प्रकार घडत असतील. त्याला तोंड फुटलं नाही म्हणून या गोष्टी लपून राहील. झालेल्या गोष्टीची निंदा करावी तेवढी थोडीच आहे. मात्र झालेल्या घटनेला जे जबाबदार आहेत अशा संपूर्ण परिवहन खात्याची झाडाझडती होणे आवश्यक आहे. सर्वप्रथम महाव्यवस्थापकाला घरी पाठवा. तुम्हाला अधिकार आहे, तुमच्या ताब्यात संपूर्ण स्टँड आहे, तिथल्या सगळ्या बसेस आहेत, तिथले सगळे कर्मचारी आहेत, त्यांना शिस्त लावायचं सोडून तुम्ही करता काय? सर्वसामान्यांचा जीव या तुमच्या नाकर्तेपणा नाकर्तेपणामुळे टांगलीला लागलाय. आता थोडंफार काहीतरी तपासणी वगैरे करतील एक दोन चार आठ दिवस आणि ओघानेच हे प्रकरण थंड्या बस्त्यात गेलं की परत ये रे माझ्या मागल्या, परत हे आपले आपले गैरउद्योग करायला मोकळे. मात्र यांच्या विरोधात जर सामूहिकपणे मागणी झाली तर सर्वप्रथम एस टीच्या महाव्यवस्थापकाला तात्काळ नारळ द्यावा आणि काही नाही तर जे परिवहन मंत्री आहेत त्यांना शिक्षा म्हणून त्यांचं खातं ताबडतोब बदलावे अशी मागणी आपण लावून धरावी. मित्रांनो, माझी मागणी आपल्याला कशी वाटते याबद्दल आपल्या प्रतिक्रिया, सूचना असतील तर मी त्यांचं स्वागत करीन. आणि याला जोडून एक विनंती की माझे हे जे यूट्यूब चॅनल आहे याला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करून मला उपकृत करा. एवढे बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.